यशसाठी देखील संघ मालक यांच्याकडून प्राइज. खूप छान, खूप छान काम. मॅच दिशेने आपण जाऊयात. किती हवे होते त्या मॅचला जिंकण्यासाठी? म्हणजे बबलू दादा उंडाळकर, स्वप्नील दादा उंडाळकर यांच्यासाठी देखील 500 रुपये संघ मालक विकासजी शेडगे साहेब आणि त्याचबरोबर प्रकाशजी शेडगे साहेब यांच्याकडून. स्वप्नील दादा ये. सेमीफायनल एक तुमच्या समोर सध्या येते. त्याचबरोबर एक सन्मान घेतोय प्रवीण दादा आमचे वाकुडे गावचे. प्रवीण दादा विनंती करेल आपण या, आपलाही सन्मान आम्ही करत आहोत. प्रवीण दादा कोणाच्या हस्ते? सुरेश शिवाजी दादा, मी विनंती आपल्या शुभ हस्ते एक सन्मान आम्ही घेतोय. वाकुडे गावचे आमचे सन्माननीय प्रवीण दादा आज उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान हा आपल्या शुभ हस्ते केला जातोय. सेमीफायनल क्रमांक 1 ला सुरुवात झाली आणि अनिकेतची पहिलीच विकेट या मॅच मध्ये. ज्या अनिकेत पायमलनं आतापर्यंत बऱ्याचशा मॅचेस रंगवल्या, बऱ्याचशा मॅचेस खेळल्या, बऱ्याचशा मॅचेस मध्ये जो विजेता राहिला ते सगळं विसरून गेले, कारण की तो सेमीफायनलच्या महत्वाच्या मॅच मध्ये शून्यावरती आउट होऊन माघारी आला. तुम्ही आधी काय खेळला हे महत्वाचं नाहीये, सेमीफायनल मध्ये तुम्ही संघासाठी काय खेळणार यावरती ही तुमची ओळख आहे. तुषारनं पकडली अप्रतिम कॅच, महादेव कदमनं मिळवली पहिलीच विकेट. मोठा मासा in basket, Aniket Paymal back to dugout. आवाज ऐकूयात आता सेमीफायनल फायनल या दोन्ही मॅचेस, सेमीफायनल 2 1 फायनल यासाठी डुएट कॉमेंट्री तुम्हाला बघायला भेटेल. त्यासाठी ऐकूयात अर्थातच गणेश सर यांना आणि त्याचबरोबर डुएट कॉमेंट्रीसाठी पुन्हा एकदा आम्ही दाखल होऊ. Thank you.
धन्यवाद किरण सर. तर जाऊया विद्यमान सामन्यामध्ये. पहिला चेंडू फेस करत असताना कुठेतरी बॅटचं एलिव्हेशन कमी पडलं. अनिकेत पायमलचा आणि झेल उडला गेला. तुषार शिवमारे आपल्याला पाहायला मिळाला तिथे चेंडू खाली. महत्वाचा झेल होता, माहिती होतं तुषारला. क्रुशियल मॅच आहे. पुन्हा एकदा सज्ज होतोय महादेव.
अभिजित आलाय, स्क्वेअर कट लगावण्याचा प्रयत्न, एक धाव पूर्ण होते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न सहजरित्या पूर्ण होतोय. या दोन धावेने श्री गणेशा होतोय छावा. क्षमा करा, आनंदी स्पोर्ट्स चरण या संघाचा धावफलक जाऊन पोहोचतोय ते 1 बाद 2 या आकडेवरती.
गणेश, मॅच खूप इम्पॉर्टंट आहे यासाठी, कारण की पहिलीच मोठी विकेट माघारी गेली आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर महादेव कदमनं जी विकेट मिळवली, त्यानंतर अभिजितच्या खांद्यावरती जी जबाबदारी आली ना, ती अभिजित कशी पार पाडेल किंवा अजय कांबळे दोघे, हे दोघे ती जबाबदारी कशी पार पाडणार. पहिला हुकमी एका माघारी गेलाय, त्यानंतर बोलतात ना जे प्याजे आहेत मागे ते कसं वर्क करतायत. 3 ओव्हरची मॅच आहे, जास्त वेळ नाहीये तुझ्याकडे. दुनिया ऑलरेडी फास्ट झाले, मॅच ऑलरेडी 3 ओव्हरमध्ये सुपर फास्ट खेळावं लागेल. Let's see काय घडतंय. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, बॅटिंगच्या टॉप एजला विकेट किपर आहे, स्लीप चेंडूच्या मागे पळतोय, तोपर्यंत चेंडू अगदी थांबवला गेलाय, पण 2 धावा अडवू शकत नाहीयेत. या 2 धावेच्या मदतीनं टीमची टोटल थोडी पुढे जाते. महादेव कदमच्या ओव्हरमध्ये एक विकेट आले.
पाहायला गेले ना महादेव कदमला सर माहिती होतं किरण सर की ही महत्वाची विकेट आहे. अनिकेत पायमल म्हणजे महत्वाचा दुवा आहे आणि तेवढ्याच आकांताने तेवढ्याच खडतर प्रवासाने महादेवने तो चेंडू हाताळला आणि तदनंतर तुषार शिवमारेचा तो झेल, आनंद उत्सव त्यांच्या संघामध्ये आपल्याला पाहायला मिळाला.
यावेळी देखील लॉफ करण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेसाठी जातील का? दुहेरी धावेचं स्वप्न आहे डोक्यामध्ये, दुहेरी धाव कंप्लीट केली जाते. याला बोलतात 2 रन तुमने चुराया जो सनम. या ज्या 2 धावा, it's not necessary षटकार चौकारानच तुला मॅच मध्ये खेळायचं भाऊ, सिंगल डबल पण आहे. नवी मुंबईच्या पूर्ण लाईफ लाईन जर इथली लोकल असेल तर नवी मुंबईच्या क्रिकेटची लाईफ लाईन सिंगल डबल आहे. आणि अनिकेत पायमल कसा आउट झाला MTC आपल्याला दाखवत आहे. अनिकेत पायमलनं जो षटकार मारण्याचा प्रयत्न केला, तुषार तिथे कॅचसाठी उभा होता. हाही चेंडू खेळण्याचा प्रयत्न, गुडलेन स्पॉटचा चेंडू थांबवले अभिजितला. एकेरी दुहेरी धावांना 6 धावा झालेल्या आहेत. आणि गणेश सर, मुळात ही सेमीफायनल आहे, इसका प्रेशर अलग आहे बॉस, हेचं प्रेशर वेगळं आहे. 5 चेंडू झालेत, एक चेंडू बाकी आहे, 6 धावा आहेत, विकेट गेले 1.
फटका मारण्याचा प्रयत्न, फटका फसलाय. यॉर्कर क्रिकेटमधलं क्षेपणास्त्र ज्याला म्हटलं जातं ना किरण सर, त्याचा वापर केलाय शेवटच्या चेंडूवरती महादेव कदमने आणि तंबूच्या आश्रयाला परत पाठवलंय. अभिजित वाघमारेला दुसरा हादरा लागतोय आनंदी शिपिंग अँड लॉजिस्टिक्स या संघाला. अभिजित वाघमारेच्या स्वरूपात बॅटची कडा घेतली होती, इनर एज झालं होतं किरण सर, तदनंतर चेंडू जाऊन आदळला यष्ट्यांवरती. दुसरा महत्वाचा दुवा अजय कांबळे अजूनही मैदानाच्या आतमध्ये आहे. कशा रीतीने अजयचा हा आता फलंदाजीचा खेळ राहील, कारण पूर्ण पाहायला गेलं तर पूर्ण जबाबदारी अजयच्या खांद्यावरती येऊन पडली आहे.
अगदी सहमत आहे तुझ्या मताशी, कारण की 6 धावा स्कोर कार्डवरती आहेत. अजय कांबळेच्या खांद्यावरती जबाबदारी आहे. जबाबदारी जेव्हा तुझ्या खांद्यावरती येते ना तेव्हा जबाबदारी विचारत नाही तुझं वय किती आहे. खांदे मजबूत असणं गरजेचं आहे. शंकर लोहार सध्या आपण पाहिलं तर दाखल होतोय बॅटिंगसाठी. गोलंदाजीसाठी आपण पाहिलं तर अगदी गोलंदाज यावेळी मात्र दाखल झालाय ओव्हर क्रमांक 2 मध्ये मनोज पाटील. लॉफ करण्याचा प्रयत्न, बॅट स्विंग, कारण की या मॅच मध्ये गणेश नक्की होतंय का? सिंगल डबल भूल गए सब, षटकार चौकाराच्या मागे. आणि त्यानंतर घडलंय की गुडलेन स्पॉटचे चेंडू पडल्यानंतर जे गिरकी घेतात, बॅट स्विंग झाल्यानंतर डॉट आल्यानंतर पुन्हा एकदा मोठा फटका मारायला जातात. हे जे डॉटचं समीकरण आहे, डॉटची मालिका आहे, ती तशीच चालू राहिली. 6 धावा आहेत.
जसं सर तुम्ही म्हटलात ना किरण सर की हा Manoj Patil out swing in swing करण्यामध्ये हा बादशाह खेळाडू समजला जातो. करमाळे गावाकडून हा बिलॉंग करतो. तदनंतर पंच इशारा देतात, it's a white ball. कुठेतरी जास्त स्विंग पाहायला मिळाला मनोजच्या या गोलंदाजीमध्ये.
चांगली गोलंदाजी राहिली मनोज पाटीलची. 7 धाव संख्या 7. हा चेंडू फिरवतोय, घर घर फिरवतोय, कारण की अंपायर बोल रहे हम वन बाउन्स दे सकते, it's not a white ball. कारण की लेग अंपायर सांगतायत हा मी वन बाउन्स देतो, मेन अंपायर सांगताय is not a white ball, हा वन बाउन्स आहे. 7 धाव संख्या अजय कांबळेला उभं केलंय, कारण की ज्या पद्धतीने मनोज पाटील चेंडू फिरवतोय, प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून गाडी अचानक 2 वरती, चेंडू पडतोय, काटा बदलतोय, कोण बदलतोय, मार्ग बदलतोय. चांगली गोलंदाजी राहिली आहे. हा बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म जॅक करण्याचा प्रयत्न, खेळाडू ऑलरेडी तयार ठेवला कॅचिंग पोझिशनला, मासा अडकला, आणखीन एक batter Ajay Kamble back to dug out. हरिदासने catch पकडली, अप्रतिम कॅच हरिदास,
काय झेल झाला सर. हरिदासला सुद्धा माहिती होतं, शॉर्ट आर्म जॅक केला होता हरिदासचं. पाहायला गेलं ना सर, पहिल्या स्टार्टिंगला लक्ष नव्हतं, पण कुठेतरी अचानक तो जागा झाला. तदनंतर त्यांनी तो झेल पूर्णत्वास नेला. मनोज पाटील गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. करमाळेगावचा हा सितारा, आउटस्विंग इन स्विंगचा बादशाह आपण म्हणू शकतोय. पहिले 3 चेंडू हाताळत असताना त्याने आउटस्विंग केला. स्ट्रायकिंग एंडवरती आपण पाहू शकतोय आता शंकर पाटील आलाय.
अप्रतिम फटका, डीप एक्स्ट्रा कव्हर रिजनला आहे खेळाडू. एक सिंगल धाव इथे कंप्लीट केली जाते. तब्बल ओ हो हो, बॅकअप नाहीये, बॅकअप नाहीये. तुमच्या पाठीशी जर कोणी नाहीये तर आयुष्यात पैसा खर्च होतो, क्रिकेटमध्ये धावा खर्च होतात. पाठीशी कोणीतरी असणं गरजेचं आहे. 9 धावा, 4 चेंडूचा खेळ झाला, 2 चेंडू अजूनही बाकी आहेत. शंकर एका बाजूला, दोघेही शंकर आहेत. दोघांनाही आपण पाहिलं तर या मॅच मध्ये एक महत्वाची भूमिका घेऊन यावी लागेल.
यानंतरच्या दोन्ही टीम सज्ज राहा, आम्ही लगेच कॉल देतोय. लॉफ करण्याचा प्रयत्न, डीप स्क्वेअर रिजन, चेंडूना उंची तर गाठली आहे, मात्र अंतर पार होईल का? आहे खेळाडू चांगल्या फटक्याला आहे क्षेत्ररक्षक, लांबच्या रस्त्याला असतात गतिरोधक, त्याच पद्धतीने एक क्षेत्ररक्षक उभे आहे. रिप्ले पहा, फटका खेळला, तदनंतर बराच वेळ चेंडू हवेमध्ये, डीप स्क्वेअर एक रिजनला खेळाडू हरिदास उभा होता, चेंडू पर्यंत पोहोचला तो आणि हरिदासनं पहा आपल्या शरीरानं हा चेंडू अडवलाय, स्टॉप केलाय. चांगलं क्षेत्ररक्षण हरिदासचं.
क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत विचार करायला गेला तर छावा स्पोर्ट्स कुठेतरी अग्रगण्य ठरतोय की काय पाहायला मिळतंय. झेल झाला होता हरिदास कडून.
हाही चेंडू बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, जे सातत्याने बॅकफुटला पाठवलं जाते बॅटरला. एक सिंगल धाव, दुसऱ्या धावेचा कोणताही प्रयत्न केला जात नाहीये, तिथेही फसलाय. कम्युनिकेशन पूर्णपणे वीक झालंय. 2 ओव्हरचा खेळ संपला. हा जो रिप्ले आता दाखवला जाईल त्यामध्ये तुम्हाला समजेल नक्की शंकर पाटीलचं चुकलं काय. 12 धावा, हा फटका पुन्हा पहा, शरीरावरती येणारा चेंडू होता. खेळत असताना एक धाव तर तिथे कंप्लीट जरूर झाली, मात्र जो दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे तो करणं यासाठी गरजेचं होतं की धावा ऑलरेडी नाहीये टीमकडे, रिस्क घेतली जाते आणि अशा पद्धतीने हा run out. Thank you so much MTC live, खूप चांगलं काम यांचंही राहिलंय. टीमची टोटल 12 वरती आहे. आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. अर्थातच व्हिडिओ एडिटरच्या दुनियामध्ये ज्या व्यक्तीचं नाव सध्या चर्चेमध्ये आहे, ग्राफिकमध्ये ज्या व्यक्तीचं नाव चर्चेमध्ये आहे, ज्याने शून्यातून सुरुवात केली आणि आज आपल्या नावाचा एक चांगला ब्रँड बनवला, रावण ग्राफिक म्हणलं तर आज राजकीय व्यक्तींचे बॅनर्स आणि व्हिडिओ ज्याच्या माध्यमातून बनवले जाते, अर्थातच व्हिडिओ एडिटर आणि सिनेमॅटिक दुनियामधला एक असा व्यक्ती ज्यानं आपल्या रावण ग्राफिकला एक चांगला ब्रँड बनवला, रावण ग्राफिकचे सर्वे सर्वा साहिल माने यांचा मी मनापासून अधिक स्वागत करतो. साहिल माने welcome, सुस्वागतम. 2 षटकांचा खेळ झाला, 12 धावा, 4 विकेट, 1 ओव्हर आता बाकी आहे. 1 ओव्हर म्हणजे जास्त काही नाही, अर्धा डझन 6 चेंडू फक्त. लॉफ करण्याचा प्रयत्न, पायावरती आदळला जरूर, एक सिंगल धाव इथे कंप्लीट केली जाते, दुसऱ्या धावेचाही प्रयत्न. Welcome Sahil. आज बऱ्याच राजकीय व्यक्तींचे ज्याच्या माध्यमातून बॅनर्स अगदी वाशी ब्रिज पासून डीमार्ट पर्यंत जे जे मोठे बॅनर्स असतात ते सगळे साहिलच्या माध्यमातून बऱ्याचदा बनवले जातात. 14 धावा स्कोर कार्ड वरती, 14 ऑन स्कोर कार्ड. 5 चेंडू अजूनही बाकी आहेत.
पाहायला गेल्यानंतर स्ट्रायकिंग वरती येतो अक्षय पायमल, त्याच्याकडे सुद्धा क्षमता आहे मोठे फटके खेळण्याची.
यॉर्कर चेंडू हे थांबलं कुठे माहितीये का गणेश? शर्टाचं पहिलं बटन चुकलं तर बाकीची बटणं चुकीची लागतात. टीमची पहिली विकेट लवकर गेली की बाकीच्या विकेट पत्त्यांच्या बंगल्यासारख्या खाली ढासळतात. महत्वाचं काय, वेल बिगिनिज, तुमच्या खेळाची सुरुवात कशी झाली आहे त्यावरती तुमचा सगळा खेळ अवलंबून असतो. इथे सुरुवात चांगली नव्हती झाली. पुन्हा बॅकफुटला जातोय, शॉर्ट आर्म जॅक, ताकदवर आहे, हातोडा फटका निघून जातोय. अर्थातच शंकरच्या बॅटमधून येईल, अक्षयच्या बॅटमधून येईल हा षटकार. अक्षय आहे, हम हे सीधे साधे अक्षय अक्षय, आणि त्याच पद्धतीने याची बॅटिंग राहते नेहमी. चांगला परफॉर्मन्स अक्षयचा. हा पाहता टाका. इथून खेळावं लागेल गणेश आणि इथून धावा गोळा कराव्या लागतील. तुझ्याकडे चान्स नाहीये आता, रिक्सच घ्यावी लागेल. रिक्स आहे तो मॅच आहे, रिक्स आहे तर धावा आहेत. 20 धावा, 3 चेंडू बाकी आहे. अक्षय अकेला काफी आहे.
पुन्हा एकदा फटका सजवण्याचा प्रयत्न, यॉर्कर पद्धतीचा चेंडू होता. संदीप गायकवाड, अनुभव आहे या खेळाडूकडे.
यानंतर टॉससाठी अभंगा स्पोर्ट्स आणि आर्यन 11 शेडगेवाडी दोन्ही कॅप्टन्स आपण तयार राहा. सेमीफायनल क्रमांक 2 चा टॉस हा 2 चेंडू नंतर उडवला जाणार आहे. मी विनंती करेल आपण दोघांनी या, आर्यन स्पोर्ट्स आणि अर्थातच अभंगा स्पोर्ट्स दोन्ही कॅप्टन्स आपण प्लीज या. केला जाईल टॉस. चेंडू बाकी आहेत 2, धावा आहेत 22. बिगिट करण्याचा प्रयत्न, बॅटीच्या समोर होता, बॅटच्या अगदी समोर होता, ड्रॅग करण्याचा प्रयत्न. काय गोलंदाजी राहिले भन्नाट. आणि संदीप गायकवाड बाई, हे जुना चावल आहे, बोलतो ना जुना चावल जेवढा तू बनवणार तेवढा भात मस्त लागतो जुना चावलचा, गावाहून आणलेल्या तांदळाचा. तर त्या पद्धतीने ओल्ड is gold. जेवढा हा जुना होत जाईल गोलंदाज तेवढ्या याच्या गोलंदाजीमध्ये आणखीन लय येते, आणखीन टर्न भेटतो. संदीप गायकवाड त्यांचं नाव आहे. आई फसवला आहे, कैसे फसा डाला. संदीप गायकवाड असा खेळाडू वगैरे इसको लेके आया तो ओव्हर जिंगालाला. कारण की हा गोलंदाज फिरकीच्या बोटांवरती चेंडू पडल्यानंतर पहा ना, हा रिप्ले MTCचा. चेंडू पडला, काटा बदलला, कोन बदलला, मार्ग बदलला, प्रवाह बदलला, दिशा बदलला, हवेमध्ये हेकावे घेणाऱ्या चेंडूने रंग बदलला आणि चेहऱ्यावरचा रंग उडला फलंदाजांच्या की हा डॉट आले 2. मॅच इथे थांबते. इनिंग क्रमांक 1 चा खेळ संपला. 18 चेंडूमध्ये टार्गेट दिले 23 धावांचं. 18 चेंडू 23 धावा. तोपर्यंत आपण टॉस घेऊयात. संदीपजी डिगे साहेब आपल्या शुभ हस्ते आम्ही टॉस घेतो या मॅचचा. सेमीफायनल क्रमांक 2 मस्त आहे फायनल, मजा येणार आहे फायनल. ही फायनल सेमीफायनल तापवायला मजा येणार आहे. बेस्ट ऑफ the best आहे दोघेही. टॉस कोण मागणार आहे? वाटलेलंच मला, म्हणून हा प्रश्न विचारला मी. एकही टॉस मयूरनं दुसऱ्याला मागून दिला नाही. हा रेकॉर्ड लिहून ठेवा भाऊ. नाही तो हुशार आहे, स्वेरी चालाक ब्रो. हा मीच मागणार.
टॉस पहिल्यांदा मयूरच्या दिशेनं नाहीये. टॉस विन झाले अर्थातच Aryan 11 won the toss, elected to bowl first. Chilaidevi sports Morewadi या संघाचे संघ मालक, आमचे समाजसेवक, आम्ही संघ मालकांचा सन्मान यासाठी आता घेतोय कारण की जे संघ मालक आहेत त्यांना काही कारणास्तव बाहेर जायचं आहे. मी विनंती करेल आमचे सन्मान्य आदरणीय विकासजी अण्णा पाटील साहेब, दादा आपल्या शुभ हस्ते आम्ही सन्मान घेतोय. काही कारणास्तव साहेबांना बाहेर जायचं आहे. चिलाईदेवी स्पोर्ट्स मोरेवाडी या टीमचे संघ मालक समाजसेवक सन्माननीय संदीपजी डिगे साहेब यांचा सन्मान दादा आम्ही तुमच्या शुभ हस्ते घेत आहोत. ज्या व्यक्तीनं या स्पर्धेसाठी आपण पाहिले तर अहोरात्र मेहनत केली, खरं तर अण्णा सांगायला आवडेल कारण की खूप दिवस ही स्पर्धा जरी 2 दिवसाची असेल तर 1 महिना आधी या स्पर्धेची मेहनत चालू होती. रात्रभर सकाळी लवकर येऊन या व्यासपीठावरती आम्ही पाहिलेलं व्यक्तिमत्व जे सातत्याने या व्यासपीठावरती होते त्यांचा आम्ही सन्मान करत आहोत. आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह साहेब आपल्यासाठी खूप खूप धन्यवाद, आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. संदीपजी डिगे साहेब यांच्यासाठी हा सन्मान चिन्ह मनापासून आभार व्यक्त करतो. ॲडव्होकेट सचिनजी डिगे साहेब, thank you so much, तुमचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्यासारखे संघमालक हवेत, तुमच्यामुळे स्पर्धेला चार चांद लागतात, खेळाडूंना व्यासपीठ भेटतं. दानशूर व्यक्तिमत्व एखाद्या असोसिएशनमध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते आम्हाला लाभले. Thank you so much Sandeep दादा डिगे साहेब आणि सचिनजी डिगे साहेब, मनापासून आभार. मॅचला अगदी सुरुवात झाली. 18-23 समीकरण, एक सिंगल धाव इथे कंप्लीट केली जाईल. गणेश, ही मॅच 23 धावा जरी जिंकण्यासाठी हवे असतील ना तरी या मॅचचं प्रेशर वेगळं आहे भाऊ. त्या 23-23 वाटत नाही, त्या भला मोठा डोंगर वाटतो. आता 17 चेंडू 22ची गरज आहे.
किरण सर, पाहायला गेलं ना हाय प्रेशर मॅच आहे. किरण सर, पाहायला गेलं ना क्रुशियल मॅच आहे, सेमीफायनलची मॅच आहे, प्रेशरची मॅच आहे. फटका सजवण्याचा प्रयत्न, चेंडूची उंची कमी राहिली. संदीप गायकवाड, अनुभव आहे या खेळाडूकडे, अनुभवाचा उपयोग करून घेणार का? अक्षय पवार गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. 2 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय.
21 ची गरज. लॉफ केला जातोय महादेवच्या बॅटमधून. कॅचचा कॉल, लॉंग ऑन, कॅच नाही पकडली आहे. या मॅच मध्ये होतंय काय? आप हो किधर? सगळ्यांचे चेहरे बघ, स्क्रीनवरती गोलंदाजाचा चेहरा बघ. नाहीये या गोष्टी तुला नाही झोपून देत. जर महादेव कदम कॅच घेऊन गेला ना भाऊ, ब्रेकअप परवडेल. चालता बोलता, झोपताना, जेवताना, चौकामध्ये फिरताना, बसताना, गप्पा मारताना तुला ही कॅच मनाला टोचेल. नाही परवडत या कॅच. क्रिकेट वेड्याला विचार, एखादी कॅच ड्रॉप झाल्यानंतर एखादा खेळाडू जेव्हा मॅच घेऊन जातो तेव्हा सगळ्यात मोठं दुःख क्रिकेट वेड्यालाच होतं. आठवतात या कॅचेस. फसला जातो इथे, बिगिट करण्याचा प्रयत्न. मॅच हे त्याचे हावभाव दाखवले जात आहेत. गोलंदाज अक्षयचे हावभाव दाखवले जात आहेत. 13 चेंडू 19. ही जी मॅच आहे ना ती वेगळी मॅच. सेमीफायनल क्रमांक 1. बॅकफुटला पंच केलाय. मिड विकेट रिजन मधून डीप मधून खेळाडू जरूर येतो. एक सिंगल धाव, एकच धाव इथे कंप्लीट केली आहे. चांगली गोलंदाजी पडली आहे, कारण की या 6 चेंडूमध्ये 5च धावा दिलेत. आता 12 चेंडूमध्ये 18 धावेची गरज. What match यार, मजा येईल या मॅचला.
किरण सर, पाहायला गेलं ना अक्षयने संधी निर्माण करून दिली होती संघाला, पण कुठेतरी क्षेत्ररक्षकाकडून ते 100% मिळालं नाहीये. प्रयत्न झाला असता तर Mahadev Kadam back to the pavilion गेला असता.
ही सुपर ओव्हर आहे. इथे ज्या पद्धतीने जर मॅच टाय होते तर भाई सुपर ओव्हरची मजाही भेटेल, कारण की सेमीफायनल आहे. आपण याआधीही चर्चा केली की सेमीफायनल, सेमीफायनल, फायनल इथे तुला सुपर ओव्हर बघायला भेटतील. पण कमिटी बोलेल सुपर ओव्हरचं राहू दे, वेळ कमी आहे. वन साइड निकाल कोणाचा लागतोय? 12-18.
गोलंदाजीमध्ये परिवर्तन झालंय. दुसऱ्या षटकासाठी आमंत्रित केलं गेलं आनंदी शिपिंगकडून राजू हिरवडेकर. अनुभव वर्सेस अनुभव. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतली होती. यष्टीरक्षकाकडून कुठेतरी चुकी झाली. यष्टीरक्षकाच्या अंगाला फ्लश करून चेंडू वन बाउन्स क्षेत्ररक्षकाच्या हातापर्यंत गेला. निर्धाव चेंडूची सांगता. येणारे 11 चेंडू 18ची गरज. गोलंदाजी मार्कवरती राजू हिरवडेकर. पुन्हा एकदा फसवा चेंडू, पंचांकडे अपील केली आहे गॉड बिहाइंड the विकेटची. पंचांनी ती अपील फेटाळून लावली आहे. लगातारचा दुसरा चेंडू निर्धाव हाताळला जातोय राजू हिरवडेकर यांच्या मार्फत.
ठसन आहे, फुल ठसन आहे या मॅच मध्ये. ते गाणं वाजलं असतं, छोटे मोठे गार केलेत गंमत मध्ये, दोघांसाठी वाजलं असतं. ती ठसन आहे या मॅच मध्ये. 10 चेंडू 18.
What a match यार, कारण की राजू हिरवडेकर यांच्याकडे अनुभव आहे आणि ती तिजोरी आहे. महादेवला यावेळी देखील लॉफ करण्याचा प्रयत्न, मिड विकेटला खेळाडू लॉंग ऑनचा वेगानं येतोय. एक सिंगल धाव, एक ही मिलेगी. What a match यार. ते बोलतात ना, सध्या चहा आले, चहाला बोलतात ना की साखरेशिवाय चहाशिवाय बोलतात आयुष्यामध्ये मजा नाहीये. जेवढा उबाल म्हणजे चहाला जेवढं तू उकळशील, जिस चाय में उबाल ना हो चाय किस काम की, जिस मॅच में बबाल ना हो वो मॅच किस काम की. या मॅच मध्ये बबाल आहे म्हणून मॅचला मजा येते. आपण आहोत आग टाकायला, मॅच अजून रंगणार. 9 चेंडू 17. What a match.
बरोबर आहे किरण सर, जेवढं आपण त्या दुधाला उकळवणार ना तेवढा गोडवा त्यामध्ये वाढत जाणार आहे. आणि स्ट्रायकिंग वरती संदीप गायकवाड, एका बाजूला अनुभव, दुसऱ्या बाजूला सुद्धा तेवढाच भल्लाढ्य अनुभव. यॉर्कर खेळून काढला, क्षेत्ररक्षक आहेत.
राजू हिरवडेकर सध्या मला दिसतोय एकच जो राजू हिरवडेकर बोलू शकतो. गावावरून खेळण्यासाठी दाखल झाला, मात्र हे जे दोन्ही बॅट्समन आहेत ना त्यांच्या शरीरावरती मॅन ऑफ the मॅचची T shirt आहे भाऊ. त्यांनी याआधी बऱ्याच जणांना आसमान दाखवलंय, पण राजू हिरवडेकर त्यांच्याही पायामध्ये बेड्या ठोकतोय. सो बेस्ट ऑफ the best मध्ये सध्या राजू हिरवडेकरचा पारडा जड आहे असं बोलायला हरकत नाही, कारण की 8 चेंडू अजून बाकी आहे. महादेव बी अकेला काफी आहे नो डाऊट, पण 8 चेंडू 16 काय होते ते बघायचं आहे. कारण की विकेट किपर अक्षयला बघा, मॅच तिकडून तो फिरवतोय.
मोठा फटका, चेंडू लॉप झालाय, क्षेत्ररक्षक आहे, बग्याची भूमिका निभवावी लागेल क्षेत्ररक्षकाला, कारण चेंडू गेलाय क्षेत्ररक्षकाच्या मस्तकला दस्तक देऊन सीमारेषा पार षटकार. ज्या प्रकारे तुम्ही म्हटलात ना किरण सर, महादेव अकेला काफी आहे, त्याचंच उदाहरण महादेव मैदानाच्या आतमध्ये देतोय.
हा शांत आहे, संत नाहीये तो, कारण की तो जेवढा शांत बसेल ती वादळापूर्वीची शांतता आहे. महादेव कदम जब जब खेलाय तब तब प्रेक्षक त्याच्यासाठी वेडे झालेत आणि या खेळाडून धावा जेवढ्या कमवले त्याहून जास्त प्रेक्षक कमवले. 7 चेंडू आता बाकी आहेत आणि विजयासाठी 10 धावेची गरज. 194 षटकार आतापर्यंत आलेत. 7-10. यावेळी देखील फटका चांगला खेळून काढला, खेळाडू कॅच पकडली जाते, विकेटचं पतन, मॅच बनली. महादेव कदमला पकडला. अब बोल, ही मॅच अशी आहे. राजू हिरोडेकर सांगतात एक तेरी एक मेरी, टिट फॉर टॅप, ईट का जवाब पत्थर से देंगे, कड़वा देंगे जनाब. What a match यार, what a match. पैसा वसूल मॅच ही आहे. मजा आली मॅचला, पैसा वसूल मॅच. आता 6 चेंडू 10 वेळ गणेश.
6 चेंडू 10 धावा. मैदानाच्या आतमध्ये महादेवची जागा भरून काढण्यासाठी हा तिसरा सामनावीरचा टी शर्ट घातलेला खेळाडू अरविंद मस्कर. शेवटचं षटक कशा रीतीने हाताळलं जाईल आणि कोणाकडे वेध घेतला जाईल शेवटच्या षटकासाठी. स्लॉग ओव्हरचं षटक आहे. 6 चेंडू 10ची गरज.
वा, मजा आली यार या मॅचला. म्हणजे ज्या पद्धतीने ही मॅच घासून होते, व्यासपीठावरती मी मनापासून स्वागत करतो आमचे सन्मान्य आदरणीय संदीपजी पाटील साहेब, अर्थातच लालू दादा, welcome यार. लालू दादाच्या हातचं एकदा चिकन किंवा जेवण जेवण बघा यार, आयुष्यात त्या माणसाला विसरणार नाही. लालू दादा यार, खूप मस्त आज नाश्त्याची सोय, तुझ्या हाताला चव आणि तुझ्या हातचा असंच आम्हाला खायला घाल. Thank you so much Lalu दादा, मजा आली. या व्यक्तीला कधी कोण विसरणार नाही, त्यांनी खूप सारी मेहनत केली आहे. 5 दिवस संपूर्ण या मैदानामध्ये तो उभा राहिला. ही आपली माणसं आहेत जी आपल्याला आवडीनं जेवण नाश्ता या सगळ्या गोष्टी त्यांच्या हातानं खाऊ घालतात, यासाठी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करेल. 6 चेंडू 10 धावा, मजा यार मॅचला. गोलंदाज आपण पाहिलं तर गणेश, म्हणजे संकटमोचक. जेव्हा जेव्हा तुझ्यावरती संकट येतं तो बोलतो गणपती बाप्पा मोरया. आता संकट आले गोलंदाज करण्या टीम वरती, ते बोललेत गणेश पहिला, श्री गणेशा पहिल्यांदा पुढे ये. 6 चेंडू 10 आहे. धकधक आहे, टेन्शन आहे, प्रेशर आहे. प्रेशर त्या मैदानामध्ये आता बोलतात ना, त्या खेळाडूला माहिती आहे. 72च्या स्पीडनं ठोके चालू आहेत, 72, 72च्या स्पीडनं. 6 चेंडू 10. ते जे मोबाईल आहेत खिशामध्ये गेले ती मॅच बघण्यासाठी फक्त. 6-10. पहिला चेंडू यॉर्कर, एक सिंगल धाव इथे कंप्लीट केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाही, जाग्यावरतीच एकच धाव भेटली आहे. 5 फिल्डिंग टाईट झाली आहे. गणेश 5 चेंडू 9.
वाईडिश यॉर्कर हाताळला गेला. बघताय सर अक्षय पवार यष्ट्यांच्या पाठीमागून सर्वांना प्रोत्साहन देतोय. पहिलं षटक हाताळत असताना महादेवचा झेल झाला असताना तर तिथे कुठेतरी अजून सामन्याला कलाटणी आली असती.
What a match. पूर्णपणे दोन्ही बॅट, आता हे जे तिघे आहेत त्या तिघांच्या बॉडीवरती मॅन ऑफ the match Jersey आहे. हे तिघे बेस्ट ऑफ the best आहेत हे सांगतायत. 5-9. बॅकफुटला पंच केला, व्ही शेप मध्ये चेंडू वेगानं गेलाय आणि वेगानच गेलाय, कारण की या क्षेत्रामध्ये चेंडू आतापर्यंत थांबला नाहीये. एखाद्या बंदुकीतून जशी गोळी निघावी तसा चेंडू वेगाने निघालाय. What a stroke यार, पंच केलाय व्ही शेप मध्ये, मॅच बनवले. या चौकारानं मॅच बनवले. 4 चेंडू 5 धावा, 5 धावा 4 चेंडू. हे जे आहेत ते स्पेशल खेळाडू आहेत सध्या. White jersey, white jersey, bowler white jersey, special one आहेत.
बॅकफुटला पंच केला, डीप मिड विकेट रिजन, एक सिंगल धाव कंप्लीट केले, दुसरी धाव धोक्याची ठरू शकते, जागा सोडले तोपर्यंत एकाच धावेती समाधान, नाही, एकच घेतलेत. आमचे सुभाषजी पाटील साहेब दामवडेचे, त्यांचा मी मनापासून अधिक स्वागत करतो. Welcome, सुस्वागतम. 3 चेंडू 4. प्रत्येक जण हरण्याची वाट बघतो ना तुमच्या, तेव्हा जिंकण्याची मजा वेगळी आहे भाऊ, कारण की तुझं उत्तर विजयातूनच देऊ शकतो. आणि ही ती मॅच आहे जिथे जिंकलात तर हा हा डायरेक्ट तुम्ही फायनलचं तिकीट बुक करताय. तिकीट स्वस्त नाहीये. 3 चेंडू 4.
3 चेंडू 4 धावांची गरज. स्ट्रायकिंग वरती संदीप गायकवाड. पाहायला गेलं ना सर, संदीप गायकवाडनी थांबवलं होतं अरविंदला. त्यांना माहिती आहे रिस्क घेण्याची गरज नाहीये.
फिनिश, संपवली मॅच, खतम केली मॅच. संदीप गायकवाडच्या बॅट मधून आपण पाहिलं तर निघून जातोय आणि या मॅच मध्ये फायनल मध्ये दाखल होणारा संघ छावा स्पोर्ट्स तडवळे उपवळे बेलदारवाडी संघ. What a match यार. या संपूर्ण टीमनं छावा स्पोर्ट्स उपवळे बेलदारवाडी संघ दाखल होतोय आता सध्या फायनल मध्ये. स्वतः संघ मालकाला तुम्ही पाहता, अर्थातच राजदादा पाटील, विकासदादा मस्कर संघ मालक राजदादा पाटील खुश आहे, विकासदादा मस्कर खुश आहे.
अनुभव कामी आला किरण सर. संदीप गायकवाड यांचा मोठ्या मॅचचा मोठा खेळाडू संदीप गायकवाड आपण पाहिलं, ज्याच्या बॅटमधून विजयी षटकार आला.
वा, सन्मान घेऊयात. सन्माननीय विकासांना पाटील साहेब आपल्या शुभ हस्ते आम्ही एक सन्मान घेतोय. आज व्यासपीठावरती गेले 5 दिवस ज्या व्यक्तीनं या स्पर्धेसाठी मेहनत केली, ग्राउंड लेवलला हा व्यक्ती उतरला, ज्याच्या हातनं बनलेल्या जेवणाची चव आम्ही सातत्याने करतो, मात्र मैत्री जपणारा, माणुसकी जपणारा आमचा परममित्र अर्थातच सन्मान्य आदरणीय संदीपजी पाटील साहेब, आमचे लालू दादा यांचा सन्मान आम्ही घेत आहोत. लालू दादा विनंती करेल आपण या प्लीज. विकासांना पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. हे जे दृश्य आहे ना ते खूप भारी दृश्य.